हृदयविकार आजाराने निधन झालेले मयत ड्रायव्हर शेख आयुब शेख रसूल यांच्या कुटुंबियांना कंधार क्रांती वाहन चालक मालक महासंघाच्या वतीने दिले एक लाख दहा हजाराचे अर्थसहाय्य. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ मामा बिरादार व कंधार अध्यक्ष माधव अण्णा कांबळे यांनी दिला अर्थसहाय्याचा आधार.
मध्ये असतील त्यांनी एका फोनवर चांगल्या पद्धतीचं म मदत केलेली आहे परिवाराला आणि क्रांती ग्रुपच्या वतीनं आयुबभाईच्या कुटुंबियांना एक दुःखातून सावरण्याचं बळ या भगवंताच्या पुढे मी चरणी प्रार्थना करतो. आणि दुसरी गोष्ट बंधूंनो, आपण आयुबभाईचं कुटुंब म्हणजे आपलं कुटुंब आहे आणि सगळ्याचं कुटुंब म्हणजे आपलं कुटुंब आहे. येणाऱ्या काळामध्ये अशी घटना कुणासोबत होऊ नये, माझी तुम्हाला एक विनंती आहे. सिगारेट, दारू याच्यापासून अलिप्त राहावं. आणि दुसरी गोष्ट, झाल्याच्या नंतर एखादी मला जायचं आहे, सगळ्याला जायचं आहे, जिथं जन्म आहे तिथं अटळ मृत्यू आहे. त्याच्यानंतर सगळेजण हिरीगिरीनं काम करावं आणि मी अध्यक्ष झालो म्हणून माधवनच करावं अशा बाबतीतलं करू नका. या ठिकाणी काम मोलाचं श्याम पाटलांना ज्या दिवशी आयुबभाईच्या मौतीच्या दिवशी जे अविनाश पाटील आणि आपले लतीफभाई आणि आपले दादा विजयदादा मठपती त्यांनी जे काम केले की अतिशय मोलाचं सहकार्य करून त्यांनी अतोनात परिश्रम घेऊन या ठिकाणी काम चांगल्या पद्धतीनं पार पाडलेलं आहे. त्यांचं मी आभार मानतो आणि सर्व चालकांचं या ठिकाणी मालकांचं मी आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये अशी दुःखद घटना होऊ नये आणि यदा कदाचित झाल्याच्या नंतर सगळ्यांनी याच पद्धतीचे साथ देऊन आपल्या कुटुंबामध्ये समजा जांजमान मुलगा असेल, त्याचे वडील हयात नसतील, कमीत कमी त्या स्वतःच्या कुटुंबाला आपण ॲटो घेऊन द्यायची एवढी आपल्यामध्ये ऐपत राहावी एवढी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द थांबितो. सर्व चालक मालकाचे मी माझ्या अध्यक्ष या नात्यानं मी सगळ्याचं भरभरून शुभेच्छा देतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.